Majha Solapur news channel.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आदर्श शासनकर्ता, प्रजाहितदक्ष आणि सहिष्णू राजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना पुण्यतिथी दिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, ज्येष्ठ नेते अनिल उकरंडे, बिज्जू प्रधाने, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आमिर शेख, राजू बेळेनवरू, शामराव गांगर्डे, सोमनाथ शिंदे, महिपती पवार, बसवराज कोळी, रुपेश भोसले, शीतलकुमार गायकवाड, राजू फटफटवाले, महिला पदाधिकारी, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, महिला समन्वयक शशिकला कसपटे, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, शोभा गायकवाड, संगीता घाडगे, प्रतिमा चौगुले, प्रिया पवार, कांचन पवार, सुनीता बिराजदार, प्रमिला स्वामी आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.